नमस्कार, मी jayshree, Jayshree's Kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. तर आता दिवाळी संपलेली आहे, गोडधोड खाऊन खूप तोंड गोड झालेलं आहे. तर आज आपण पाहणार आहोत चटपटीत 3 चटण्या पाहणार आहोत. तर हा लसणाचा bhurka आहे. तर मी त्यासाठी साहित्य घेतलेलं आहे. इथे घेतलेले आहेत 1 चमचा जिरं, 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत, ते बारीक चिरून घेतलेले आहेत. अर्धी वाटी कोथिंबीर आहे, लाल तिखट आहे. इथं 2 चमचे मी शेंगदाण्याचा कूट घेतलेला आहे, भाजून शेंगदाण्याचा कूट घेतलेला आहे आणि चवीनुसार मीठ आहे. आणि इथे हे 2 ते 3 चमचे तेल ठेवलेलं आहे गरम करण्यासाठी. तर पाहूयात आपण चटणी. तेल तापलेलं आहे, जिरे टाकते मी. गॅस कमी ठेवायचा एकदम. तर लसूण टाकते. कमी गॅसवरतीच ही चटणी करून घ्यायची, छान खमंग चटणी होती. लसण चांगला खरपूस होईपर्यंत परतून घ्यायचा. तर इथे लसूण झालेला आहे, तर कोथिंबीर घालून घ्यायची. कोथिंबीर पण छान खरपूस होऊ द्यायची, अशी ओलसर नाही राहू द्यायची. आणि हे सगळं मंद गॅसवरतीच करायचं. आता हे छान आपले कोथिंबीर खरपूस झालेली आहे. तर इथं गॅस बंद करून घ्यायचा आणि लाल तिखट टाकायचं मध्ये. इथे मी 2 चमचे टाकणार आहे लाल तिखट. शेंगदाण्याचा कूट टाकायचा आणि चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं. हे छान एकत्र करून घ्यायचं मिक्स असं.
झालेली आपली चटणी तयार. पाहणार आहोत कोथिंबीरीची चटपट चटणी. तर त्यासाठी मी साहित्य घेतलेलं आहे. तर इथं मी 10 एक पाकळ्या घेतलेल्या आहेत लसणाच्या, 1 चमचा जिरं घेतलेलं आहे, 2 चमचे लाल तिखट घेतलेलं आहे आणि अर्धी वाटी कोथिंबीर आहे. चवीपुरतं मीठ घालणार आहोत आणि थोडंसं पाणी लागणार आहे आपल्याला. तर पाहूयात आपण कोथिंबीरीची चटणी. आता मी इथे खलबत्त्यामध्ये करून घेणार आहे, तर तुम्ही मिक्सरमध्ये केली तरीही चालेल. तर इथे 1 चमचा मी जिरं घेतलेलं आहे. जिरं थोडंसं वाटून घ्यायचं असं. जिरं बारीक झालं की आपण हे लसूण घालणार आहोत. आता हे लसूण वाटून झालेलं आहे माझा. तर आता हे कोथिंबीर घालून घेणार आहे. कोथिंबीर पण वाटून घ्यायची. हे कोथिंबीर वाटतानाच काय करायचं, तिखट घालून घ्यायचं. इथे 2 ते 2.5 चमचे मी तिखट टाकणार आहे. तिखट तुमच्या आवडीनुसार टाकलं तरी चालेल, पण चटणी म्हटलं की थोडीशी झणझणीत छान वाटते आणि खूप छान लागते ही चटणी. मीठ पण घालून घेते चवीपुरतं. ते छान बारीक वाटून घ्यायचं. ही चटणी कशी भाकरीसोबत खा किंवा पोळीसोबत, पराठ्यासोबत, कशासोबतही खूप छान लागते आणि तोंडाला एक छान चव येते आपल्या. त्यामुळे नक्की करून बघा तुम्ही. आता ही इथे झालेली आहे आपली चटणी, एवढी सुंदर लागते, करून पहा. आता आपण पाहणार आहोत शेंगदाणे आणि कोथिंबीरीची चटणी. तर त्यासाठी मी साहित्य घेतलेलं आहे. अर्धी वाटी शेंगदाणे घेतलेले आहेत भाजून, हे 4 लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत, अर्धा चमचा जिरं घेतलेला आहे, अर्धी वाटी कोथिंबीर आहे, 1 ते 1.5 चमचा लाल तिखट आहे आणि चवीनुसार मीठ. आणि ही चटणी आपण मिक्सरला करून घेणार आहोत. जिरे टाकले मी, लसूण टाकलेलं आहे. या लसणाच्या पाकळ्या मोठ्या असल्यामुळे मी 4 घेतल्या, छोट्या असतील तर थोड्याशा तुम्ही वाढवून घ्या. आणि कोथिंबीर. आता हे मिक्सरला वाटून घ्यायचं बारीक. हे आता असं मिक्सरला फिरून घेतलेलं आहे. आता शेंगदाणे टाकून घ्यायचे, तिखट टाकायचं आहे आणि चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं. आता आणखी एकदा याला फिरून घ्यायचं, खूप बारीक नाही करायची. आता ही झालेली आहे तयार चटणी. ही कोथिंबीर आणि शेंगदाण्याची चटणी नक्की करून पहा. तर ही चटणी आपण चपातीसोबत, दशमीसोबत किंवा दही आणि ही चटणी टाकून पण खाऊ शकतो. खूप छान लागते, करून पहा नक्की. आवडली तर मला नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.